मित्रांनो नमस्कार. आजचा दिनविशेष या सदरामध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, तुम्हाला जर दररोजचा दिनविशेष पाहायचा असेल तसेच नवनवीन प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ जर पाहायचे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजचा दिनविशेष 1948 निजामाच्या सैन्याने पराभव स्वीकारल्यामुळं ऑपरेशन पोलो स्थगित करण्यात आले. 2002 दिग्दर्शक ऋषिकेश मुखर्जी यांना दादासाहेब फाळके पुरस्कार जाहीर झाला. 1997 महाराष्ट्रात कालिदास संस्कृत विद्यापीठाची स्थापना झाली. 1924 गांधीजींचे हिंदू मुस्लिम ऐक्यासाठी 21 दिवसांचे उपोषण सुरू झाले. 1919 नेदरलँड देशामध्ये स्त्रियांना मतदानाचा हक्क प्राप्त झाला. 1927 महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सची स्थापना करण्यात आली. 1960 फिडेल कॅस्ट्रो क्युबाच्या शिष्टमंडळाचे प्रमुख म्हणून संयुक्त राष्ट्रात आले. 1997 महाराष्ट्रात कालिदास संस्कृत विद्यापीठाची स्थापना करण्यात आली. 1947 अमेरिकन गुप्तचर संघटना अर्थात CIAची स्थापना करण्यात आली. धन्यवाद. अशाच प्रकारे दररोजचा दिनविशेष पाहण्यासाठी तसेच नवनवीन प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.